नमस्कार, मी मीरा, मीरा किचनमध्ये स्वागत आहे तुमचे. आज आहे ना आपण झणझणीत अशी मिसळपाव बनवणार आहोत. थोड्याशा मटकीमध्ये घरच्या घरी मसाला तयार करून आपण मिसळपाव बनवणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कुकर गरम करायला ठेवले आहे, त्यात जिरे घालून घेऊया. तेल पण घातलेलं आहे. एक चमचा कांदा घालूया. आता मटकी पण घालून घेऊ. मटकी थोडीशी फ्राय करूया. चवीनुसार मीठ घालूया. परत छान परतून घेऊया. ग्लासभर पाणी घालूया आणि 2 शिट्ट्या काढूया कुकरच्या. जिरे घातले थोडेसे, तीळ घेतली, खसखस घेतली, हिरवी मिरची घेतले 2, भाज्या घेतला थोडासा, 2 लवंग, 2 मिरे आणि थोडासा दालचिनीचा तुकडा. आता हे सर्व आपण भाजून घेऊया. हे भाजून घेतले, काढून घेऊ आता. बघा, वाटणासाठी कांदा घेतलेला आहे, खोबरं घेतलं आहे, टोमॅटो घेतला आहे एक आणि लसूण घेतला आहे. आता हे भाजून घेऊया. टोमॅटो पण घालून घेऊया आणि टोमॅटो पण आपण थोडा छान असा भाजून घेऊया. बघा, हे वाटण आपण भाजलं ते वाटून घेऊया. एक चमचा धना पावडर घेतलेली आहे, ती घालून घेऊया. बघा, कांदा आणि टोमॅटो भाजलेला आहे. आता खोबरं भाजून घेऊया, काढून घेऊया आपण आता. बघा, खोबरं भाजून घेते आता. खोबरं पण भाजून घेतलं आहे. आता गार झालं की वाटून घेऊया. बघा, वाटण करून घेतलं आहे. आता आपण भाजीला फोडणी घालून घेऊया. बघा, इकडे कढई गरम करायला ठेवली, तेल घालून घेऊया. अजून 2 पळ्या तेल घालते मी. अशा मी एकूण 4 पळ्या तेल घातलेलं आहे. तोपर्यंत आपण आता कुकरमधली मटकी शिजली की नाही ते बघूया. आपली इकडे मटकी पण शिजलेली आहे. आलं लसूण ठेचून घेतला आहे, तो घालूया. मसाला घालून घेऊया. छान असा आता परतू देऊया. तिखट घालून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. छान असं परतूया. बघा, आपण तो मसाला वाटून घेतला होता तो घालून घेऊया आणि परत आता छान असं फ्राय होऊ देऊया. चवीनुसार मीठ अगोदर पण घातलं होतं आपण. मटकी घालून घेऊया. गूळ घालूया, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. गरम करून पाणी घेतलं आहे, पाणी घालून घेऊया आता.
घालूया आणि छान आता शिजू देऊया. बघा, कोथिंबीर घालून घेऊया. भाजी आपली आता शिजलेली आहे. आपण आता गॅस बंद करून देऊया आणि एका ताटामध्ये काढून घेऊया. बघा, खाण्यासाठी आपली मिसळ तयार आहे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.